देवांची भूमी आणि संतांची देवभूमी असलेल्या महाराष्ट्रात आषाढी एकादशी सोहळ्याला मोठे महत्त्व आहे. त्यामुळे हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्याचेच औचित्य साधून नगरसेवक संतोषभाऊ नेहतराव आपला माणूस यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने फराळ वाटप करून नेहतराव परिवाराचे चाळीस वर्षाची परंपरा कायम राखली आहे. त्यामध्ये पंढरपूर येथे महाप्रसाद वाटपाची परंपरा चाळीस वर्षापासून नेहतराव कुटुंबीय जोपासत आहे. आषाढी यात्रेनिमित्त पंढरपुरात आलेल्या भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्याची परंपरा चाळीस वर्षांपूर्वी बाबूराव नेहतराव यांनी माऊलीच्या पालखीच्या प्रस्थानवेळी पुण्यातील विश्रांतवाडी येथून सुरू केली. ती परंपरा पुढे वाखरी पालखीतळ येथे वसंतराव नेहतराव यांनी जोपासली आणि आता केबीपी कॉलेज हॉटेल लक्ष्मी समोर संतोष नेहतराव आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करून ही परंपरा संतोष नेहतराव यांच्यासह चौथी पिढी जपत आहे. दोन दिवस चालणाऱ्या महाप्रसाद कार्यक्रमात पाच लाखाहून अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय, अशी माहिती नगरसेवक संतोष नेहतराव यांनी दिली. हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडावा यासाठी माजी नगरसेवक संतोष नेहतराव, माजी नगरसेवक बाळासाहेब नेहतराव, माजी नगरसेवक सुरेश नेहतराव, राजीव नेहतराव, निखिल नेहतराव, अनिकेत नेहतराव, सोहम नेहतराव, विश्वतेज नेहतराव, तनिष्क नेहतराव हे परिश्रम घेत आहेत.
हा उपक्रम आम्ही आमच्या आजोबांपासून पहिल्यांदा आळंदीनंतर विश्रांतवाडीला पाहि पहिला मुक्काम असतो पालखीचा, त्यावेळेसपासून आमच्या आजोबा तिथं अन्नदानाचा विषय घ्यायचे पहिल्यापासून तिथला. पर त्यानंतर आम्ही वाखरी ठिकाणी काही दिवस केलं. वाखरीला आमची शेत होतं, त्या शेता ठिकाणी आम्ही वाटप चालू केलं. त्यानंतर इथं एक वीस ते पंचवीस वर्ष झालं इथं चालू केलं. हा आमचा तीस ते पस्तीस वर्षापासूनचा हा उपक्रम चालू आहे आणि आमच्या पूर्वजांनी याच्या अगोदर पण हा उपक्रम राबवलेला आहे. ह्याचं हे सर्व सर्व करण्याच्या पाठीमागं म्हणजे आपली एक सामाजिक बांधिलकी आणि ही जो आज आनंद बघायला मिळतोय आपल्याला, आज लोकांच्या सेवेत आपण थो काही ना काही खारीचा वाटा म्हणून हे सगळं करतोय. तर आम्ही हे काल ज्या दिवशी पालखी गावात येते त्या दिवशी सकाळी नऊ वाजल्यापासून ते एकादशी दिवशी म्हणजे आज संध्याकाळी बारा वाजेपर्यंत ही खिचडीचं वाटप केलं जातं. आणि
साधारण किती किती खिचडीचं म्हणजे हा
साधारण ह्या वर्षी आम्ही पाच लाख लोकांना खिचडी द्यायचं मानस केला आहे.
प्रत्येक वेळी किती असतं?
दरवेळेस आमचा पाच लाखाचा चार साडेचार लाख पाच लाख असा मानस असतो, पण यावेळेस पाच लाख क्रॉस करून जायचं आमचं मानस आहे यावेळेसचा.
तुमची तिसरी पिढी सुद्धा यात मैदानात उतरलेली आहे सर्व पद्धतीनं मनोभावे.
हो, आमच्या नंतरचं बी एक नेक्स्ट जन जनरेशन जे आहे आमचं तो ते पण ह्या कार्यात आहेच. आणि आमच्या अगोदरचे जे दोन पिढ्या होत्या ते पण ह्यातून म्हणजे आमच्या घराला आल्यानं वारसाने आलेला विषय आमच्याकडं आणि ह्याच्यात आनंद खूप आहे.
स्वखर्चाने या सर्व गोष्टी होत.
हा, ही सर्व स्वखर्चानं करतो आम्ही, कुणाकडूनही ह्याच्यासाठी देणगी किंवा कुठल्याही प्रकारचं दान घेतलं जात नाही. आम्ही आमच्या शक्तीनुसार आम्हाला जेवढं जे जमतं ते आम्ही लोकांची सेवेत करतो.